शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या महिला व पुरुषांच्या अपघाती विमा, चपराशी, कमकुक या पदावर नियुक्ती देण्यात यावी, सामाजिक सुरक्षा लागू करण्यात यावी, थकीत इंधन बिल व मानधन दर महिन्याला देण्यात यावे, कर्मचाऱ्यांना चुकीच्या पद्धतीने कामावरून कमी करू नये, त्यांच्या कामाशिवाय अतिरिक्त कामे सांगू नयेत, दरवर्षी करारनामा करण्याची पद्धत बंद करून त्याऐवजी कामावर लागल्यापासून नियुक्तीपत्र देण्यात यावे, तसेच शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना ओळखपत्र व वर्षातून 2 गणवेश देण्यात यावेत. यासह अनेक समस्या सोडवण्यासाठी येत्या 5 ऑगस्ट रोजी आधारवड महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने नांदगाव पंचायत समितीवर बिऱ्हाड मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष संगीता सोनवणे यांनी दिली. संस्थेच्या आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आल्याचे देखील त्यांनी सांगितले. शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या महिला पुरुषांच्या अनेक समस्या आहेत. या समस्या सोडवण्यासाठी आधारवड महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने अनेक आंदोलन करण्यात आले आहेत. त्याचा राज्य सरकारने विचार करून पगारात वाढ करण्यात आली, मात्र आमच्या इतर मागण्या अद्यापही प्रलंबित आहेत. त्या सोडवण्यासाठी आम्ही लढत आहोत. याचाच भाग म्हणून आम्ही येत्या 5 ऑगस्ट रोजी बिऱ्हाड आंदोलन करणार असल्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष संगीता सोनवणे यांनी दिली आहे. या बैठकीत नांदगाव, येवला, मनमाड, मालेगाव तालुक्यातील शालेय पोषण आहार समितीच्या सदस्य उपस्थित होत्या. यावेळी अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. मोर्चा करण्यासाठी व बिऱ्हाड आंदोलन करण्यासाठी तालुक्यातील आधारवड महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या सदस्या उपस्थित राहणार असल्याचे सोनवणे यांनी सांगितले. यावेळी अध्यक्ष संगीता सोनवणे, सचिव आशा काकळीज, सरला मोढे, संगीता कुलकर्णी, संगीता मोकळ, शोभा भोसले, ज्योती मोरे, पुष्पा वाघ, मनीषा भाबड, रत्ना सोनवणे, योगिता सोनवणे, अलका आयनोर, नफिसा शेख, येवला तालुक्यातील संजय जमधाडे, सुनील उशिरे यांच्यासह शालेय पोषण आहार समितीचे कर्मचारी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी किरण काळे, नांदगाव.